नारायणा देवा सूर्या तू नारायणा.
आधी उगव माझ्या दारी, नंतर नंतर उगव दुनियादारी.
आधी उगव माझ्या दारी, नंतर नंतर उगव दुनियादारी.
पियाळीच्या सीमेवरी एक स्वयंभू उभा आहे.
पियाळीच्या सीमेवरी एक स्वयंभू उभा आहे.
त्याला मी वंदन करते, नंतर सुगडीला सुरुवात करते.
त्याला मी वंदन करते, नंतर सुगडीला सुरुवात करते.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
पहिले वंदन करू कुणाला, करू कुणाला रे.
पहिले वंदन करू कुणाला, करू कुणाला रे.
पहिले वंदन गणेश देवाला, गणेश देवाला रे.
पहिले वंदन गणेश देवाला, गणेश देवाला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
दुसरे वंदन करू कुणाला, करू कुणाला रे.
बस जरा बस.
दुसरे वंदन करू कुणाला, करू कुणाला रे.
दुसरे वंदन गौराई मातेला, गौराई मातेला रे.
दिदू, थोडे झाले की मग बाहेर घ्या खुर्ची.
दुसरे वंदन गौराई मातेला, गौराई मातेला रे.
आमचे डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव, नाव डोले दर्यावरी.
हो, मी येतोय जरा. असे बघ.
आमच्या वाडीचे जुवटवाडी नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या वाडीचे कुवटवाडी नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या गावाचे कासाडे नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या गावाचे कासाडे नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या तालुक्याचे कणकवली नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या तालुक्याचे कणकवली नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमचे डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या जिल्ह्याचे सिंधुदुर्ग नाव नाव डोले दर्यावरी.
आमच्या जिल्ह्याचे सिंधुदुर्ग नाव नाव डोले दर्यावरी.
पांडुरंग पायी पायी चालतो, पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो. पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो. पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो. पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो. पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो. पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पायी पायी चालतो ग गणेश गणेश बोलतो. पायी पायी चालतो ग गणेश गणेश बोलतो.
पायी पायी चालतो ग गणेश गणेश बोलतो. पायी पायी चालतो ग गणेश गणेश बोलतो.
पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो. पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो. पंढरीचा पांडुरंग पायी पायी चालतो.
पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो. पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो.
पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो. पायी पायी चालतो ग विठ्ठल विठ्ठल बोलतो.
माझ्या सुखात सुखात भाजीपाला. माझ्या सुखात सुखात भाजीपाला.
माझ्या सुपात सुपात भाजीपाला.
तुका नाही.
तुपात तुपात भाजीपाला.
कृष्णा खेळतो खेळतो धाई काला, कृष्णा खेळतो खेळतो धाई काला.
कृष्णा खेळतो खेळतो दही काला, कृष्णा खेळतो खेळतो दही काला.
अंबाबाईच्या बाईच्या देवळात, अंबाबाईच्या बाईच्या देवळात.
अंबाबाईच्या बाईच्या देवळात, अंबाबाईच्या बाईच्या देवळात.
झाड रुजला रुजला पाट्याचा, झाड रुजला रुजला पाट्याचा.
झाड रुजला रुजला पट्याचा, झाड रुजला रुजला पट्याचा.
द्या बाया पट्या पट्या खाली देव, द्या बाया पट्या पट्या खाली देव.
त्या बाई आपट्या आपट्या खाली देव, त्या बाई आपट्या आपट्या खाली देव.
सोना लुटीते लुटीते माझे भाव, सोना लुटीते लुटीते माझे भाव.
सोना लुटीते लुटीते माझे भाव, सोना लुटीते लुटीते माझे भाव.
सुन्याने वस्त्री सारिवली माय, सुन्याने वस्त्री सारिवली ग सारिवली.
सुन्याने वस्त्री सारिवली ग सारिवली.
बंधूने ओढी काय मिरिवली ग मिरिवली.
बंधूने होडी काय मिरवली ग मिरवली.
होडी काय मिरिवली पुण्या शहरात ग शहरात.
होडी काय मिरवली पुण्या शहरात ग शहरात.
आणि
आणि सात पाच मोतिया ग मोतिया.
आणि सात पाच मोतिया ग मोतिया.
लाविली बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला.
लाविले बहिणीच्या उघडीला ग उघडीला.
रंग द्या आमच्या बुगडीला ग बुगडीला.
रंगवल्या आमच्या फुगडीला ग फुगडीला.
माझा राट साजनी, माझा राट साजनी.
माझा राट गे साजनी, माझा राट गे साजनी.
कापूस कापू आम्ही चौघी जणी, कापूस कापू आम्ही चौघी जणी.
कापूस कापू आम्ही चौघी जणी, कापूस कापू आम्ही चौघी जणी.
माझ्या राटाचा कासरा, माझ्या राटाचा कासरा.
माझ्या राटाचा कासरा, माझ्या राटाचा कासरा.
कापूस कातीत होता सासरा, कापूस कातीत होता सासरा.
कापूस कातीत होता सासरा, कापूस कातीत होता सासरा.
माझ्या घरी का येईना हो, मला सुनबाई म्हणेना.
माझ्या घरी का येईना हो, मला सुनबाई का म्हणेना.
माझा राट गे साजनी, माझा राट घे साजनी.
माझा राट घे साजनी, माझा राट घे साजनी.
कापूस कातू आम्ही चौघी जणी, कापूस कातू आम्ही चौघी जणी.
कापूस कातू आम्ही चौघी जणी, कापूस कातू आम्ही चौघी जणी.
माझ्या राटाचा कसू, माझ्या राटाचा कसू.
माझ्या राटाचा कसू, माझ्या राटाचा कसू.
कापूस कातीत होती सासू, कापूस कातीत होती सासू.
कापूस कातीत होते सासू, कापूस कातीत होते सासू.
माझ्या घरी का येईना ओ सुनबाई का म्हणेना.
माझ्या घरी का येईना हो, मला सुनबाई का म्हणेना.
माझा राट घे साजनी, माझा राट घे साजनी.